shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील सोमवारी अहिल्यानगर मार्गे पुण्याकडे जात असताना त्यांचे सोमवारी केडगाव बायपास येथे मराठा बांधवांच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी अमोल सुरसे, विक्की वाघ, तेजस आठरे, गोरख दळवी, निलेश चुंबे, संदीप जगताप आदी उपस्थित होते. आई वडिलांमुळे लहानपणापासून कष्ट आणि गुणवत्तेची सवय लागली. गडचिरोली ते अहिल्यानगर अमरावती हा प्रवास माझ्यासाठी निश्चित मार्गदर्शक ठरणार आहे. नगर शहरामधील अनुभव नेहमी सोबत राहील असे प्रतिपादन जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी केले. जिल्ह्यातील दिंडी सोहळ्याचे प्रमुख वारकरी प्रशासन यांच्यातील योग्य समन्वयातून जिल्ह्यातील दिंड्यांना सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असून या मंगलमय उत्सवातून हरितवारी निर्मलवारीचा संदेश मिळेल असा प्रयत्न करण्याचे आवाहन करताच वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये यासाठी दिंडीची नोंदणी तहसील कार्यालयात करण्यासाठी स्वतंत्र कक्ष सुरू करण्याची सूचना त्यांनी जिल्हा प्रशासनातील अधिकाऱ्यांना दिल्या. महापालिका प्रशासनाने शहरात नालेसफाईचे काम वेगाने सुरू असल्याचे म्हटले होते. प्रत्यक्षात मात्र शहरात अनेक ठिकाणी अद्यापही नालेसफाई झालेली नाही. सध्या सुरू असलेल्या पाऊस आणि संभाव्य परिस्थितीचा धोका लक्षात घेता तातडीने नालेसफाई पूर्ण करावी अशी मागणी उद्धव सेनेचे शहर प्रमुख किरण काळे यांनी केली आहे. शहर परिसरात सलग तीन दिवस झालेल्या धुवाधार पावसाने सीना नदी मे महिन्यातच वाहती झाली आहे. सीना पात्रात जास्त पाणी आल्याने अहिल्यानगर कल्याण रोडवरील सीना पुलाजवळील वाहतूक आज सकाळी काही वेळासाठी बंद करण्यात आली होती. या ठिकाणी पुलाचे काम सुरू असून बाजूला तात्पुरता रस्ता आहे, परंतु हा रस्ता सीनाच्या पाण्याखाली गेला आहे, त्यामुळे हा रस्ता वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला होता. यावेळी एस टी बस, कार आणि दुचाकी वाहन चालकांना रस्त्यावरील पाणी कमी होण्याची प्रतीक्षा करावी लागली. पाणी कमी झाल्यानंतर येथील वाहतूक सुरळीत झाली. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पात्र news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.